अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमीला काय उपाय करायचे आहेत काय नाही हे सगळं मी तुम्हाला याआधी शेअर केलेलं आहे. तर रामनवमीच्या दिवशी तुम्हाला सो अगदी सोपे आणि खूप प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस हा शुभ असल्यामुळे तुम्ही तुम्हाला मी सांगितलेले सर्व उपाय नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये अतिशय प्रभावी उपाय जर करायचा असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तुमच्या घरामध्ये एक तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रकारचा जो अंधार आहे, ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी, तुमच्या घरामध्ये प्रकाश येण्यासाठी, तुम्हाला सुख शांती आणण्यासाठी, तुमच्या घरामध्ये नांदण्यासाठी, सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत त्या संपून जाण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची मोठी इच्छा असेल तर आणि ती तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजच्या दिवशी ramnavami हा खूप अतिशय शुभ दिवस आहे. तुम्हाला माहीतच आहे की चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच ramnavami आहे. ramnavami चैत्र नवरात्रीला सुरुवात होते आणि चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस जो आहे तो रामनवमीचा असतो.
गुढीपाडव्यापासून.
तर या दिवशी रामनवमीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे की जेणेकरून तुमच्या घरातल्या सगळ्या प्रकारचा अंधार निघून जाण्यास मदत होईल. आपण स्वामी भक्तीमध्ये प्रत्येक देवाला पाहत असतो, त्यामुळे स्वामींमध्ये आपण प्रत्यक्ष श्रीरामांना देखील पाहत असतो. श्रीराम हे साक्षात परब्रह्म आहेत, विष्णू दत्तगुरू सगळ्यांचा अवतार आहेत हे आपल्याला विसरून जायला नको. आपण आपल्या स्वामींमध्ये तर सगळ्या देवांचे अवतार आहेत, म्हणूनच तुम्हीसुद्धा या दिवशी स्वामींची पूजा नक्की करा व प्रभू श्रीरामांची सेवा यासोबतच स्वामींची सेवा देखील तुम्हाला करायचीच आहे आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच घ्यायचा आहे. यासोबतच मी तुम्हाला संध्याकाळी एक जो दिवा लावायचा आहे तो दिवा कुठे लावायचा आहे ते मी तुम्हाला आता सांगते. ramnavami म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे, तर तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरामधून बाहेर पडताना उजव्या हाताला, म्हणजे जेव्हा तुम्ही दरवाजा उघडून बाहेर जात असता त्यावेळेस घरातून बाहेर पडताना तुमची जी उजवी दिशा आहे त्या उजव्या दिशेला तुम्हाला उंबरठ्याजवळ बाहेर ठीक घराच्या मुख्य दरवाजाच्या अगदी बाहेर तुम्ही घरातून जाता त्या ठिकाणी उजव्या हाताला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तो दिवा तुम्ही स्टीलचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता, पितळेचा घेऊ शकता किंवा अगदी मातीचाही दिवा तुम्ही घेऊ शकता. पण दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे आणि तुम्ही सेपरेट दिव्यासाठी तेल, तूप, गाईचं तूप, मोहरीचं त तेल तसेच तिळाचं तेल हे वापरू शकता. आपण जे जेवणामध्ये तेल वापरतो ते तेल आपण देवाचा दिवा लावण्यासाठी कधीही वापरायचा नाही. आणि फक्त संध्याकाळच्या वेळेसच तुम्ही देवपूजा करताना बाहेर पडताना उजव्या हाताला तुम्हाला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे काय होईल की तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करणार नाही आणि तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे ती वाईट शक्ती या तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. यासाठी तुम्हाला आजच्या दिवशी हा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ व श्री प्रभू रामांना मनापासून प्रार्थना करायचं आहे की हे देवा, माझ्या घराचं तू वाईट शक्तींपासून रक्षण कर व वाईट गोष्टी माझ्या घरामध्ये प्रवेश करू देऊ नकोस, असं अगदी मनापासून आपण प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की ज्या ठिकाणी घाणेरडापणा असतो, गलिच्छपणा असतो, अस्वच्छता असते त्या ठिकाणी अलक्ष्मी वास करते. त्यामुळे आपल्याला नेहमी घर स्वच्छ ठेवायचं आहे आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी लक्ष्मी वास करते. म्हणून आपल्याला प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.